विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार व पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ खरात यांच्या नेतृत्वामध्ये दौंड शहर व तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी महिला आरक्षण असल्या कारणानं ओबीसी समाजातील महिला वर्गाला प्राधान्य देऊन आंबेडकरी चळवळीला गतिमान करण्यासाठी उमेदवार ही निवडणूक लढवण्यास तयार झालेले आहेत. प्रभाग क्रमांक एक एस सी सर्वसाधारण पुरुष, प्रभाग क्रमांक दोन एस सी सर्वसाधारण पुरुष, प्रभाग क्रमांक सहा एस सी सर्वसाधारण पुरुष, प्रभाग क्रमांक सात एस सी महिला, प्रभाग क्रमांक आठ एस सी महिला, प्रभाग क्रमांक नऊ एस सी महिला. या नगरपालिकेच्या जागा अनुसूचित जाती आरक्षित असल्या कारणानं आणि या सर्व ठिकाणी स्ट्रॉंग उमेदवार असल्यामुळं या सहा जागा लढवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. तसेच पुणे जिल्हा परिषद या निवडणुकीसाठी कानगाव गोपाळवाडी हा अनुसूचित जातीचा प्रवर्ग पडल्यामुळे येथील जागा कानगाव येथील स्थानिक उमेदवार लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तेही जागा आपण लढवण्यासाठी तयार आहोत. तसेच पंचायत समिती निवडणुकीसाठी गोपाळवाडी व खटकी हे गावसुद्धा अनुसूचित जातीसाठी आरक्षित असल्या कारणानं या दोन्ही जागेवर पंचायत समिती उमेदवार लढण्यास तयार आहेत. तरी दौंड शहर व तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुसूचित जातीवरील सर्व जागा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनात व सचिन भाऊ खरात यांच्या नेतृत्वामध्ये लढविण्यात येणार आहे, असं प्रसार माध्यमांना सांगण्यात आलेलं आहे. सचिन खरात यांनी सांगितलं आहे. याची नोंद सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी घ्यावेत व अंग झटकून कामास लागावे अशा सूचना कार्यकर्त्यांना देण्यात आल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.